Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
बीपी, हार्टअटॅक, डायबिटीजबाबत डॉक्टर ओस्तवाल यांचे मार्गदर्शन. बीपी, हार्टअटॅक आणि डायबिटीज हे तीनही आजार आरोग्याचा घात करू शकतात. हे आजार होऊ नये यासाठी तारुण्यापासूनच योग्य काळजी घेणे आवश्यक आहे. या आजारांना सामोरं जावं लागलेच तर ते नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केला जाणं गरजेचं आहे, असं सुयश हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर हेमंत ओस्तवाल यांनी सांगितलं आहे. डॉक्टर ओस्तवाल यांचे हे सातशे बावीसावे व्याख्यान होते आणि त्यांनी राष्ट्रपती भवनसह अनेक शासकीय कार्यालयामध्ये निरामय आरोग्य याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी यांच्यातर्फे मोटार परिवहन अधिकारी आर टी ओ प्रशिक्षणार्थी पी एस आय यांच्यासाठी निरामय आरोग्य या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि त्यावेळी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं आणि या आजारांपासून स्वतःला कसं वाचवायचं याबद्दल प्रामुख्याने त्यांनी चर्चा केली. हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधित आजारांची माहिती देत असताना डॉक्टर ओस्तवाल यांनी हृदयाची कार्यप्रणाली समजावून सांगितली. तसेच हार्ट अटॅक कशा प्रकारे येतो याची उपस्थितांना जाणीव करून दिली. डॉक्टर ओस्तवाल यांनी दृकश्राव्य माध्यमाचा प्रभावी वापर करीत रक्तातील साखर, हिमोग्लोबिनचे प्रमाण, ब्लड प्रेशर मॉनिटरिंग आदी विषयींची उपयुक्त माहिती दिली. आणि यावेळी Maharashtra police academy joint director Sanjay Barkund, police उपअधीक्षक अशोक भगत, पोलीस निरीक्षक शेळके, अमोल मंडळकर यांच्यासह प्रशिक्षणार्थी पोलीस अधिकारी उपस्थित होते. Maharashtra eighteen न्यूजसाठी सागर भालके, नाशिक.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.